नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 4 जानेवारी ते 10 जानेवारी 2025 भविष्य भाकीत. या घटना घडणार, महागाईत वाढ शक्य, निधीची कमतरता, राजकीय अस्थिरता. 4 ते 10 जानेवारी 2025 सप्ताहातील ग्रहमानाच्या परिमाणानुसार या सप्ताहात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस किंवा बर्फवृष्टी होण्याची शक्यता राहील. या काळात धार्मिक, राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रातील मोठ्या व्यक्तीचा मृत्यू संभवतो. या काळात भूकंप किंवा वादळे, अवकाळी पाऊस यासारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे नुकसान संभवते. तसेच सामूहिक मृत्यूच्या घटना संभवतात. सध्याच्या काळात विचित्र ग्रहयोगामुळे सातत्याने विमान दुर्घटना, जहाज दुर्घटना, वाहन अपघात यांचे प्रमाण वाढते राहणार असून मोठी जीवितहानी संभवते. याशिवाय वाहन किंवा घर, इमारतींना आगीच्या दुर्घटना यांचे प्रमाण मोठे राहील. हा काळ लेखक साहित्यिकांसाठी प्रतिकूल असून मोठ्या लेखक साहित्यिकाचा मृत्यू या काळात संभवतो. पत्रकार, प्रसारमाध्यमांसाठी हा काळ कटकटीचा राहील. या काळात नेत्यांची वादग्रस्त विधाने गाजतील. प्रसारमाध्यमे किंवा सोशल मीडियामधून वादग्रस्त मजकूर पसरवले जातील. व्हायरल पोस्टमुळे मोठे वाद होतील. धार्मिक किंवा जातीय तेढ निर्माण होण्याची देखील शक्यता राहील. राजकीय क्षेत्रात नाट्यमय घटना अनुभवास येतील. सरकारवर मोठे आरोप होतील. काही मंत्र्यांना राजीनामे देण्यासाठी निदर्शने होतील. राजकीय व्यक्तींवर भ्रष्टाचार किंवा स्त्रीवर्गावर होणाऱ्या अन्यायाचे आरोप होतील. मात्र या उलट स्त्रीवर्गाला सत्तेमध्ये मोठी संधी मिळेल. स्त्रीवर्ग किंवा कलाकारांचा गौरव होईल. मोठे चित्रपट यशस्वी होतील. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मोठे कार्यक्रम, संगीत, मनोरंजनाच्या कार्यक्रमांचे आयोजन होईल. शेअर बाजारामध्ये सुधारणा होऊन बाजारात मंदी घसरण होईल. मात्र वक्री मंगळामुळे देश व राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडल्यामुळे निधीची कमतरता भासेल. निधी अभावी काही प्रकल्प थांबवले जातील. आर्थिक स्थितीमध्ये घसरण होण्याची शक्यता असून रुपयाचे मूल्य कमी होईल. यामुळे महागाईमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता असून पेट्रोलियम पदार्थ, वीज, गॅस यांचे दर वाढतील. हा काळ विद्यार्थी वर्गासाठी प्रतिकूल राहील. लहान मुले, विद्यार्थी यांचे अपघात, घातपात, हत्या यांसारख्या घटना संभवतात.
महत्त्वाच्या परीक्षांचे वेळापत्रक ऐनवेळी बदलले जाईल. व्ययस्थानातील कृतिका नक्षत्रातील हर्षलमुळे विमान किंवा रेल्वे दुर्घटना होण्याची शक्यता राहील. युद्ध, आगीच्या दुर्घटना वाढण्याची शक्यता असून युरोपमध्ये तणाव वाढेल. रशिया युक्रेन युद्धाची तीव्रता वाढण्याची शक्यता राहील. सोन्या चांदीच्या भावात घसरण होण्याची शक्यता असून शेअर मार्केटमध्ये गोंधळाची स्थिती राहील. मोठे करेक्शन होण्याची शक्यता राहील. मंगळ प्लुटो कुयोगामुळे धार्मिक किंवा जातीय वाद उद्भवण्याची शक्यता असून मंदिरे, धार्मिक स्थळे यांना या काळात धोका किंवा घातपात संभवतो. मंदिर, धार्मिक स्थळावरून वाद होतील. जाती आरक्षणाचा मुद्दा पुन्हा पेटण्याची शक्यता राहील. सध्या मंगळ वक्री अवस्थेत कर्क राशीतून मिथुन राशीत प्रवेश करणार असून कर्क, वृश्चिक, मीन राशीसाठी हा काळ प्रतिकूल राहील. तर मेष, मकर, सिंह या राशींसाठी बळी मंगळाचे भ्रमण अनुकूल राहील. या काळात देशाच्या उत्तर भागात मोठ्या घडामोडी होण्याची शक्यता आहे. भूकंप, वादळाने नुकसान होण्याची शक्यता राहील. मात्र देशाला शत्रूवर विजय मिळवण्यात यश मिळेल. मोठे गुन्हेगार, अतिरेकी, नक्षलवादी पकडले जातील. या काळात शेजारील राष्ट्रात हिंसा, स्फोटक घटना संभवतात. पाकिस्तान, बांगलादेशातील स्थिती आणखी बिघडण्याची शक्यता असेल. या योगामुळे खेळाडूंचे अपघात, निलंबन किंवा निवृत्तीच्या घटना संभवतात. वक्री मंगळ आणि महाराष्ट्र. 6 डिसेंबर ते 24 फेब्रुवारीपर्यंत मंगळ वक्री अवस्थेत राहणार असून महाराष्ट्राच्या धनुराशीच्या सप्तमात व अष्टमातून वक्री मंगळाचे भ्रमण होणार आहे. विशेष करून 21 जानेवारीपासून या मंगळाची तीव्रता अधिक राहण्याची शक्यता राहील. हा काळ महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक दृष्टीने कटकटीचा राहू शकतो. महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद पेटण्याची शक्यता असून या काळात अतिरेकी दहशतवादी संघटनांकडून घातपाताचे प्रयत्न होण्याची शक्यता वाटते. जातीय धार्मिक तणाव वाढून दोन गटात हिंसा होण्याची शक्यता राहील. नेत्यांची वादयुद्ध मोठ्या प्रमाणात अनुभवास येतील. गुन्हेगारीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होण्याची शक्यता असून टोळीयुद्ध सुद्धा अनुभवास येऊ शकते. सोसायट्यांमधील शेजारच्यांत वादविवाद, भांडणे, नातेवाईकांशी होणाऱ्या हाणामाऱ्या, एकमेकांच्या जीवावर बेतण्याची शक्यता राहील. वाहन अपघात, रेल्वे, विमान दुर्घटना, वादळे यांसारख्या घटना विशेष करून मुंबई, कोकण, पश्चिम किनारपट्टी या दृष्टीने विशेष संवेदनशील राहतील. राजकीय क्षेत्रात मोठ्या घडामोडी संभवतात. युती आघाडीमधील मतभेद वाढण्याची शक्यता असून सहकारी पक्ष दुरावतील.
महानगरपालिका निवडणुकांच्या दृष्टीने एकला चलो रे ही भूमिका सर्वच पक्षांची राहील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या lifepredictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.